ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर विधानसभेसाठी शिवसेनेने दावा करणार आहे. भावी आमदार म्हणजे राजेंद्र चौधरी यांचे शहरात बॅनर झळकले. त्यामुळे उल्हासनगरात शिवसेना वर्सेस भाजप असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. आमदार कुमार आयलानी यांची कामगिरी बरोबर नसून नागरिक नाराज आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाने या जागेसाठी चाचपणी केली असता निवडणूक लढवण्यासाठी वातावरण चांगलं असल्याचं शहर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी सांगितलंय. पक्षाने तिकीट दिलं तर निवडणूक लढवणार असल्याचं राजेंद्र चौधरी यांनी सांगितलंय.
नाही, शिवसेनेने दावा केलेला आहे. शिवसेनेने, उल्हासनगरच्या शिवसेनेने स्वतःहून मी माझी इच्छा व्यक्त केली पक्षश्रेष्ठींकडे आणि पक्षाचे मुख्य नेते माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांना सांगितलं आहे की उल्हासनगरची उमेदवारी शिवसेनेला घेतली तर शिवसेनेचे उमेदवार विजय होतील आणि ती आपण घ्या. या वेळेला शिवसेनेला वातावरण चांगलं आहे आणि शिवसेना निवडणूक लढली तर शिवसेनेचा आमदार नक्की होईल.
सर, अनेक वर्षापासून तुम्ही युतीमध्ये आहेत भाजप आणि शिवसेनेमध्ये. कुमार आयलानी या ठिकाणचे आमदार आहेत. अनेकदा भाजपला तिकीट गेलं, मग शिवसेनेला भेटेल का युतीमध्ये?
अनेक वेळा आम्ही युतीमध्ये लढलो. भारतीय जनता पक्षाला गेल्या अनेक वर्षापासून, मला आठवतं आहे की 95पासून ते आत्तापर्यंत युतीमध्ये युतीचे उमेदवार म्हणून मग शीतलदास हरिचंदानी असतील, कुमार आयलानी असतील, ह्यांना निवडून देण्यासाठी शिवसेनेने प्रयत्न केले. मागच्या वेळेला खास करून शिवसेनेमुळे कुमार आयलानींना आमदारकी मिळाली आणि ती आमदारकी कुमार आयलानींना मिळाल्यानंतर खास करून शिवसेना किंवा शिवसेनेचा मी शहरप्रमुख म्हणून मला जे काही नुकसान झालं आहे ते मला माहिती आहे आणि काही लोकांनाही माहिती आहे. परंतु ते मागच्या वेळेला उमेदवारी मिळाली ती राजेंद्र चौधरी आणि शिवसेनेमुळे मिळाली हे कुमार आयलानी विसरले असतील, पण आम्ही विसरलेलो नाही.
सर, एकंदरीत भाजपला जरी तिकीट गेलं तर शिवसेना सोबत किंवा अपक्ष लढेल का तुम्ही?
नाही, पक्षाच्या आदेशाच्या पुढे जाऊन आम्ही कधी काम केलं नाही आणि करणार नाही. शिवसेना किंवा शिवसेना पक्ष एवढ्या वर्षापासून शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना पक्षाच्या आदेशाचं तंतोतंत पालन करणारे आम्ही शिवसैनिक आहे आणि ते करत आहोत.
मध्यंतरी उल्हासनगर वर्धापन दिन होता, त्या ठिकाणी तुम्ही कुमार आयलानी यांच्या भडकले होते, लेकिन ते काय प्रकरण होतं?
नाही, विषय असा होता की आयुक्त त्यावेळेचे जे होते ते काही काम करत नव्हते आणि त्या आयुक्तांची बाजू घेऊन जर आमदार बोलत असतील तर ते बरोबर नव्हतं. आमदारांनी जी विकासाची कामे करायला पाहिजे ती केली नाहीत. आयुक्तांची जी जबाबदारी आयुक्त पार पाडत नाही. शहरामध्ये खड्डे पडले होते, खड्ड्याचं साम्राज्य होतं, खड्डे अजूनही आहेत. ते खड्डे बुजवण्यासाठी, शहरातला कचरा उचलण्यासाठी, शहरातल्या नागरिकांना सुविधा देण्यासाठी आयुक्त काम करत नाही. आमदारांनी त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे, त्यांना बोललं पाहिजे तुम्ही काम करा, कार्यकर्ते आमचे नाराज आहेत, त्यांची नाराजगी दूर करण्यासाठी त्यांची जी काय ते कामं सांगितले ती केली पाहिजेत. ते न करता मला सांगितलं, समजवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्या दिवशी मी त्यांना जे काय बोललो ते बरोबर आहे, ते सत्य होतं. कारण त्याचं असं होतं की ज्या वेळेला आपण वर्धापन दिवस साजरा करतो, मग त्या वर्धापन दिवसामध्ये आपण काय केलं, एवढ्या वर्ष या शहरासाठी काय केलं, ते जर तुमच्यासारख्या मीडियाने विचारलं तर ते सांगता आलं पाहिजे. काय सांगणार त्यांना, हा माझा प्रश्न होता. पण ते त्यांना सांगता आलं नसतं आणि ते येणार नाही म्हणून मला राग आला होता.
आमदारांनी कोट्यवधी रुपये आणले आणि त्यांनी विकास केला असा त्यांचा दावा आहे. खरं विकास झालाय का शहरात?
तर आमदारांनी त्यांचं जे काही विकासाची कामं केली असतील, आम्ही नाही म्हणणार नाही, परंतु गेलेले कामाचं केलेले कामाचं त्यांनी त्यांचं ते अहवाल काढण्याचा त्यांना कोणी थांबवलेलं नाही. त्यांनी त्यांचा अहवाल काढावा, किती कामं केली आणि कोणती कोणती केली आणि त्यासाठी काय काय खर्च लागला आणि किती निधी त्यांनी शासनाकडनं आणला, ते त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये द्यावं. लोकांना माहिती पडेल, जनतेला माहिती पडेल, पत्रकारांना माहिती पडेल.
सर, वातावरण निर्मिती तुम्ही बोलता की शिवसेनेच्या बाजूने, एकंदरीत तुमचं मततुल्य काय आहे?
मततुल्य असं आहे की एवढ्या वर्ष या उल्हासनगर विधानसभेमध्ये कलानी, आयलानी, शीतल हरचंदानी अशा प्रकारे निवडणुका झाल्या, ते मला आठवतात, मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो. आता वातावरण लोकांना एक नवीन बदलाव चाहिए, बदल झाला पाहिजे आणि बदल करत असताना त्यांना आयलानी आणि कलानीचं काम त्यांनी बघितलेलं आहे, परंतु आता त्यांना इतर कोणी चांगलं काम करणारा उमेदवार पाहिजे आणि ते काम करण्यासाठी शिवसेना सक्षम आहे.
ते मागच्या टायमाला तुम्ही हे जे तिकीट होतं भाजपचं ते कलानी कुटुंबाला जाणार होतं, परंतु तुम्ही मध्यस्थी केली, शिवसेने मध्यस्थी केली आणि ते कुमार आयलानीच्या वाट्याला आलं. आता स्वतः तुम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करणार आहात.
बरोबर ना. शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेनेचा आमदार निवडून येण्यासारखं वातावरण असेल, शिवसेना ते निवडून आणू शकतो, तर त्यांना ती दिलं पाहिजे. महायुतीची सीट वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो प्रयत्न आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून करतोय आणि तो करण्यासाठी काय आम्हाला चुकीचं करतोय असं आम्हाला वाटत नाही. तो प्रयत्न आम्ही करतोय आणि तो करणार.
तर भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू आहे, दोन गट निर्माण झालेले आहेत. काही तुमच्या संपर्कात आहेत किंवा तुमच्या बाजूने ते येऊन तुमच्यासाठी मागणी करणार काय?
नाही, ते करतील किंवा नाही करतील, परंतु मी जे तुम्हाला आत्तापर्यंत सांगत होतो त्यातला एक मुद्दा हा पण होता की भाजपामध्ये अंतर्गत वाद खूप आहेत आणि अंतर्गत वाद असल्यामुळे BJPचा उमेदवार निवडून येणार नाही आणि तो निवडून आला नाही तर महायुतीची एक सीट कमी होईल आणि म्हणून शिवसेनेला उमेदवारी द्यावी आणि शिवसेना ती उमेदवारी निवडून आणेल, एवढं वातावरण चांगलं आहे.
तर उत्तर भारतीयाचे जे संजय गुप्ता होते यांनी सुद्धा कुमार आयलानींच्या नाराजगी प्रकट करून त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
नाही, संजय गुप्तांनी नाराजगी आहे, राजीनामा दिला, संजय गुप्तांचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु संजय गुप्ता BJPत आले कधी, त्यांचं BJPत योगदान काय आणि संजय गुप्तासाठी संजय गुप्तांचं शहरासाठी काय योगदान आहे ते ते त्यांच्या बाजू ते मांडतील. पण मला जिथपर्यंत माहिती आहे की संजय गुप्तांनी राजीनामा काय दिला, त्याला उमेदवारी पाहिजे म्हणून त्यांनी राजीनामा दिला किंवा भाजपामध्ये अंतर्गत वाद आहे म्हणून राजीनामा दिला आहे आणि तो दिला असेल त्यांनी अंतर्गत वादामुळे, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे की त्यांच्या अंतर्गत वादामुळे भाजपाचा उमेदवार इथे पडू नये, महायुतीची एक जागा कमी होऊ नये म्हणून आम्ही तिथे दावा सांगतो आणि आम्ही ती सीट निवडून आणू. शिवसैनिक सीट BJPच्या युतीमध्ये किंवा महायुतीमध्ये ही सीट निवडून आणण्यासाठी सज्ज आहेत.
सर, दावा तुम्ही ठोकतायत का एकंदरीत शेवटपर्यंत तुम्ही करणार आहेत का?
100% शेवटपर्यंत पक्षश्रेष्ठींकडे आम्ही ही मागणी करणार आहोत आणि पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी दिली तर आम्ही निवडणूक लढणार आहोत. पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचं पालन करणं हे आमचं कर्तव्य आणि मी ते करत आलो आत्तापर्यंत. त्या आदेशाचं पालन करणार, युतीचा धर्म पाळणार, पण शेवटपर्यंत प्रयत्न करणार.
नाही दिलं तर अपक्ष लढण्याची तुम्ही काय?
नाही, अपक्ष वगैरे मी लढणार नाही. मी तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे मी पक्षाचा आदेशाचं पालन करणारा एक कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचं काम करतो, कधी पक्षाच्या आदेशाचं उल्लंघन केलं नाही आणि ते उल्लंघन आताही करणार नाही. पक्षाच्या आदेशाचं पालन करण्याचं काम माझं आहे, ते मी करत राहीन.
कुमार आयलांना तुम्ही मतदान करणार नाही?
100% करू, युतीचा उमेदवार असेल तर, पण पडला तर त्याची जबाबदारी त्यांची असेल, आमची नसेल, शिवसेनेची नसेल.
तर पडला तर म्हणजे एकंदरीत काय?
त्यांचं ते त्यांचा धर्म, त्यांचं काम, त्यांनी लोकांचा अंतर्गत वाद, पक्षातला अंतर्गत वाद, लोकांची नापसंती, त्यांनी केलेली कामं आणि त्यांना शहराच्या विकासाबाबत प्रश्न कसे मांडायचे, काय बोलावं हे थोडं तरी भान राहिलं नाही किंवा समजत नाही, म्हणून हा प्रश्न निर्माण झालेला आहे त्यांच्याबद्दल.
शिवसेना मदत करेल का?
शिवसेना 100% मदत करेल, परंतु त्यांचा तो प्रश्न आहे निवडून कसं यायचं. युती म्हणून युतीचा धर्म आम्ही पाळू.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.